शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकार असंवेदनशील असून जिल्ह्यातील आंबा काजू बागायतांसह शेतकऱ्यांना विम्याची रक्कम भेटली नाही त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे अठरा ऑगस्टपूर्वी विम्याची रक्कम न दिल्यास वीस ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणार असल्याचा इशारा सतीश सावंत यांनी दिला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भात पीक शेतकरी आंबा आणि काजू पीक शेतकरी सरकारच्या असलेल्या फसव्या विमा योजनेमुळे आज आर्थिक अडचणीत आलेल्या आहेत दोन हजार चोवीसमध्ये निवडणुकीच्या पूर्वी एक रुपया विमा भरा भाताचा अशा चाळीस हजार शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसमध्ये चाळीस हजार शेतकऱ्यांनी भात पीक विमा उतरलेला होता त्यापैकी त्यांचे जे काही निकष होते ती तिघर्जी होती त्या टिगरप्रमाणे आठ हजार शेतकरी हे पात्र झालेले होते दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि त्याची रक्कम दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपये विमा कंपनी देणं त्या शेतकऱ्याला बंधनकारक होती पण शासनाने अद्यापही भातपीक विम्याची रक्कम दोन हजार चोवीसशी दिलेली नाही आहे निवडणूक संपल्यानंतर ह्या योजनेमध्ये बदल करून साधारण त्याला हेक्टरी साडेचारशे रुपये म्हणजे पूर्वी एक रुपयामध्ये विमा आणि निवडणूक झाल्यानंतर साडेचारशे रुपये भात पीक नाश्ती साडेचारशे रुपये हेक्टरी विम्याची रक्कम त्याने चालू केली आणि त्याच्यामध्ये ज्या काही टिगर होत्या ह्या टिगरही बदल बदलण्याचं काम ह्या महायुती सरकारने केलं आणि त्याच्यामध्ये फक्त भात काढणीनंतर जर काही नुकसान झालं तरच विमा मिळणार आणि त्यामध्ये साधारण यावेळी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साधारण सहा हजार लोकांनी फक्त भात पीक विमा उतरलेला आहे सहा हजार साधारण म्हणजे निवडणूकच्या पूर्वी निवडणूक नजरेसमोर ठेवून शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं आणि निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं हे माहिती सरकारचं काम आहे दरवर्षीप्रमाणे आंबा आणि काजू हे नोव्हेंबरमध्ये पैसे भरले जातात साधारण आंब्यामध्ये चौतीस हजार शेतकऱ्यांनी नोव्हेंबर चोवीसमध्ये साधारण अकरा कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी रक्कम भरलेली आहे अकरा कोटी रुपये चौतीस हजार शेतकऱ्यांनी आणि काजूमध्ये साधारण दहा हजार शेतकऱ्यांनी साधारण चार कोटी रक्कम ही विम्याची भरलेली आहे आणि ह्या याच्याप्रमाणे जे आंब्याचं संरक्षित क्षेत्र जे आहे हे साधारण तेरा हजार नऊशे तेवीस हेक्टर आंब्याचं म्हणजे चौदा हजार आणि काजूचं संरक्षित क्षेत्र जे आहे हे साधारण चार हजार पाचशे हेक्टर हे संरक्षित आहे ह्याच्याप्रमाणे काजूला जे पैसे साधारण एक लाख वीस हजार हेक्टरी आणि आंब्याला एक लाख सत्तर हजार आणि गारपीट झाली तर वेगळी रक्कम ही रक्कम निकषाप्रमाणे तीस जून पूर्वी आंबा आणि काजू शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक होती याच्या टिगरसुद्धा अद्यापही आम्ही दरवर्षी मागणी करतो आहे कदाचित विम्याची संरक्षित रक्कम उशरा मिळेल पण शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम तुम्ही साधारण जूनच्या पूर्वी जाहीर करा अद्यापही जाहीर केली नाही संदर्भात जिल्हाधिकाऱ्याला ना सन्मान्य वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन वेळा भेटलो आणि त्यामध्ये विमा कंपनीची मीटिंग आम्ही ओवरस येथे लावण्याचं कलेक्टरने मान्य केलं पण अद्यापही ती एकत्रित शेतकऱ्यांची आणि विमा कंपनी आणि कृषी विभाग अशी एकत्रित मिटिंग अद्यापही झालेली नाही आहे आज या ठिकाणी कोकणातील गणेशोत्सव हा सण आलेला आहे त्याचसोबत आज शेतकऱ्यांना आंबा आणि काजूसाठी त्याची जी काय निगा राखणं किंवा त्यांना जी काही खतं देणं यासाठी सुद्धा शेतकऱ्यांकडे आज पैसे नाही आहेत एका अपेक्षेने जे शेतकऱ्याने विम्याचे पैसे शे भरलेले होते आणि सध्या हवामान जो आहे वेदर जे आहे ह्या जिल्ह्यातील मला वाटतं जो पाऊस आहे हा सातत्याने फेब्रुवारी मार्चपासून पाऊस लागणं उष्णतेचं प्रमाण ह्या टिगर ज्या आहेत आंबा आणि काजूच्या बाबतीत ह्या ओलांडलेल्या आहेत ह्या टिगर क्रॉस झालेल्या आहेत पण अद्यापही विमा कंपनीच्या नाकर्तेपणामुळे आज अद्यापही याच्या टिगरप्रमाणे नुकसान भरपाई घोषित झालेली नाही आहे अद्यापपर्यंत केंद्र आणि राज्याने ह्या विमा कंपनीचा जो हप्ता भरायला पाहिजे तो अद्यापही केंद्र आणि राज्याने भरलेला नाही आहे आणि त्यामुळे ही रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही आहे आणि म्हणून उद्याच्या अठरा ऑगस्टपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर जमा झाली नाही तर उद्या वीस ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी शरद पवार गट आणि जे जे शेतकरी असतील ह्या शेतकऱ्यांमार्फत वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या असलेल्या विम्याच्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वीस तारीखला धरणे आंदोलन धरणार आहोत यामध्ये जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे अशा शेतकऱ्यांनी पक्षभेद विसरून ह्या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती आम्ही करत आहोत कारण शेवटी हे आंदोलना आंदोलन केल्याशिवाय ह्या गोष्टी निदर्शनास आणल्याशिवाय निश्चितच आंबा आणि काजू याची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही आहे आणि म्हणून गणपतीच्या पूर्वी नुकसान भरपाई मिळण्यासाठी जर अठरा ऑगस्टपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्यास वीस ऑगस्टला धरणे कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांनी सामील व्हावं ही विनंती आम्ही करत आहोत आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल